मराठा आरक्षणासाठी आणखी एका विद्यार्थ्याची आत्महत्या. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की बीड जिल्ह्यातील लोणी शहांजापूर येथील प्रदीप मते वय एकवीस या विद्यार्थ्याने मराठा आरक्षणासाठी नुकतेच आपले बलिदान दिले आहे. प्रदीप हा शाळेत खूप हुशार होता. एम बी बी एस करून डॉक्टर होण्याचे त्याचे स्वप्न होते, परंतु आरक्षण नसल्याने एम बी बी एसला नंबर लागला नाही. खाजगी कॉलेजची फी परवडणारी नव्हती, म्हणून मन मारून त्याला बी एम एसला ॲडमिशन घ्यावे लागले. आरक्षणाच्या विचारांनी तो वैफल्यग्रस्त झालेला होता. त्याने नुकतीच चिठ्ठी लिहून स्वतःचे जीवन संपवले आहे. सरकारला आता तरी जाग येणार का, असा सवाल आता समाजातून विचारला जात आहे.
हा दादा,
काय झालंय?
आज इथं अजून बलिदान केले मराठा आरक्षणचं. आमचा पुतण्या बी एम एस होता, बी एम एस त्यांनी
बाप काय रडू नका, काळजी घ्या. काय झालं? काय कशामुळे काय वाढलंय त्याला? काय चिठ्ठी काय लिहिली का?
चिठ्ठी लिहिली मराठा आरक्षणची, वडिलाला लिहिलं नुसतं, पुन्हा स्टेटसला ठेवलं मराठा आरक्षण पाहिजे म्हणून.
आता पोरांनी ना आत्महत्या नाही करायला भेटायला लागलं आरक्षण. आता एक महिना आठ दहा दिवसात सगळ्याला भेटल. जरा दम धरला पाहिजे पोरांनी.
दा- त्याला एम बी बी एस व्हायची इच्छा होती, त्यांनी बी एम एस ला बळच ऍडमिशन घेतलं होतं.
झालं असतं ना आता आरक्षण झालं असतं. आता पोरांनी आता असं नाही करायला पाहिजे. आता काय ते तुम्ही करा, हो नाही झालंय आता ते करा तुम्ही, आम्ही आहे तुमच्या सोबत. पंचनामा केलाय का ते मग दुसऱ्याकडे द्या बोलायला, तुम्हाला कुठं बोलता येतं आता तो काय?
पाटील भोसले बोल.